नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे, News Agri या युट्यूब चॅनलचं आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, राज्यात पीएम किसानच्या एकवीस हप्त्याचं वितरण झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर हे दोन हजार रुपये जमा सुद्धा झालेले आहे. परंतु अनेक शेतकऱ्यांच्या माध्यमातून विचारला जाणारा प्रश्न म्हणजे नमो शेतकरी सन्मान निधीचा जो काही पुढील हप्ता असेल तो कधी येणार, यासाठी काही तारीख जाहीर करण्यात आलेली आहे का, या पैशाचं वितरण कोणतं कधी केलं जाणार आणि यामध्ये कोणते शेतकरी पात्र असणार याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तारीख जाहीर झालेली आहे का हे सुद्धा आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे, News Agri या युट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल त्यासाठी सबस्क्राईबचं काळं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करायला विसरू नका आणि निश्चितच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी पीएम किसानचा एकवीस हप्त्याचं वितरण झालेलं आहे, जे काही विधानसभा होती सॉरी बिहारच्या निवडणुका झाल्या आणि त्या बिहारच्या निवडणुका झाल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी पीएम किसानच्या एकवीस हप्त्याचं वितरण झालेले आहे. आता अनेक शेतकऱ्यांच्या माध्यमातून सध्या कमेंटच्या माध्यमातून विचारला जाणारा प्रश्न म्हणजे पीएम किसानचा जो काही हप्ता असेल तो जमा झालेला आहे, परंतु नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता कधी जमा केला जाणार, यासाठी काही तारीख आलेली आहे का, याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे ज्या अर्थी पीएम किसानचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेला आहे, आता नमो शेतकरी सन्मान निधीचा देखील हप्ता जमा केला जाणार आहे. कारण तर जे काही नगरसेवक असतील, नगराध्यक्षाच्या निवडणूक असतील त्या होऊ घातलेल्या आहेत आणि तीन तारखेला त्याचे रिझल्ट सुद्धा लागतील. दोन तारखेला मतदान होईल, तीन किंवा चार तारखेला जे काही रिझल्ट झाल्यानंतर आचारसंहिता संपेल आणि आचारसंहिता संपल्यानंतर लगेच दोन ते तीन दिवसात ते पैसे खात्यावरती येऊ शकतात. कारण तर ज्या अर्थी यापूर्वी सुद्धा बिहारचं निवडणूक असेल, महाराष्ट्रातील निवडणूक असतील, लोकसभा निवडणूक असतील, विधानसभा निवडणूक असतील, हे कुठेतरी मतदानाला लोभित करण्याचं काम हे भाजप सरकारच्या माध्यमातून केलेले आहे. आता हे काही याच्या घरातून पैसे नाहीत कोणा पक्षाच्या, हे काँग्रेस असो की राष्ट्रवादी असो किंवा शिवसेना असो, कोणताही पक्ष असो, कोणत्याही शेतकऱ्यांचे जे काही पैसे असतील, मदत असेल, हे आपल्याच खिशातले आपल्याला दिली जात आहे, हे सगळ्यांनाच माहित आहे. परंतु जे काही डाकण्याचा पैसा असेल किंवा जे काही योग्य वेळ असेल पैसे देण्याची, ही मात्र राजकारण आणि विलक्षण आल्यानंतर निश्चितच होते. पीएम किसानचा हप्ता ज्या पद्धतीने वाटण्यात आलेला आहे आणि त्याचबरोबर बिहारच्या बहिणीला जे काही दहा हजार रुपयाचं अनुदान देण्यात आलं होतं, त्याचबरोबर या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सुद्धा दोन हजार रुपयाचा नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता हा दिला जाणार आहे. जे काही आचारसंहिता आहेत त्या संपतील आणि संपल्यानंतर दोन ते चार दिवसात ते पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जातील. दोन हजार रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जातील. अशा पद्धतीने थोडक्यात माहिती होती. नक्कीच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका.